नमस्कार मित्रांनो आणि भगिनींनो, अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मी आज या व्हिडिओद्वारे मेष राशीला मार्च महिना कसा असेल हे बघ हे सांगणार आहे. आपली रास अग्नितत्वाची असून पुरुषप्रधान रास आहे. धाडस, महत्वाकांक्षा, कार्यामग्नता हे आपले विशेष गुण आहेत. या राशीचे चिन्ह मेंढा आहे आणि येणारे म्हणजे हे जे नवीन वर्ष चालू आहे ते आपले जीवन समृद्ध करणार आहे. सदरील काळात पती अथवा पत्नीचा भाग्योदय होऊ शकतो. कुटुंबातील सदस्य एकमेकांविषयी आपुलकीची भावना ठेवून असतील. एकमेकांच्या मध्ये सहकार्य राहील. पूर्वी असलेले मतभेद संपुष्टात येतील. कुटुंब परिवारातील तरुण तरुणींचे नोकरीविषयक असलेले प्रश्न मिटतील. पूर्वी दिलेल्या नोकरीविषयक मुलाखतीमधून नोकरीचे बोलावणे येऊ शकते. बेरोजगारांना रोजगार मिळेल. दीर्घकाळ रखडलेली स्थावर संपत्ती, जमीन जुमला याविषयीचे व्यवहार गतिमान होऊन पूर्णत्वाकडे वाटचाल करतील. त्यातून भरीव अर्थ लाभ होईल. कायदेविषयक कामे आपल्या बाजूने पूर्ण होतील. तसेच वडिलोपार्जित संपत्तीविषयी असलेले वाद मिटतील. सर्वसामान्य सर्वमान्य तोडगा निघेल. मात्र काही वेळेस शत्रूचा त्रास डोकेवर काढू शकतो. सरकारी कामे होतील. राजकारणी मंडळींनी मात्र या कालावधीमध्ये जपून राहणे गरजेचे आहे. विरोधक प्रबळ होऊ शकतात. विद्यार्थ्यांना अधिक परिश्रम घेण्याची गरज आहे. आपण आतापर्यंत ज्या गुंतवणूक केल्या होत्या त्यातून घवघवीत लाभ होऊ शकतो. मात्र नवीन गुंतवणूक करताना त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला मोलाचा ठरू शकतो, हे लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे शेअर मार्केट, सट्टा बाजार, जुगार सदृश व्यवहार इत्यादी गोष्टीच्या गोष्टींच्या मध्ये गुंतवणूक करताना दहा वेळा विचार करा. शांतपणे विचार करून मगच निर्णय घेणे हितकारक ठरेल. कुटुंब परिवारातील सदस्यांच्या सर्व मागण्या पूर्ण करू शकाल. आर्थिक स्थिती उत्तम राहील, त्यामुळे खर्च सुद्धा मुक्त हस्ते कराल. घराच्या नूतनीकरणाचे काम पूर्ण करायला त्याचप्रमाणे भौतिक सुख सुविधांसाठी खर्च होईल. आपल्या कार्यक्षेत्रात, नोकरी, धंदा, व्यवसाय तसेच कुटुंब परिवारात आपल्याला वाढते सहकार्य मिळाल्यामुळे कृतकृत्य झाल्यासारखे वाटेल. आपल्या शब्दाला प्राधान्य मिळेल. कुटुंबातील मुला मुलींच्या चिंता मिटतील. सहकुटुंब सहपरिवार लांबच्या प्रवासाचे नियोजन होऊ शकते. विद्यार्थी वर्गाने कुसंगतीपासून दूर राहणे हितकारक ठरेल. एवढ्या बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.